थांबा, मी हा तुम्हाला खाऊन पण दाखवते हा चॉकलेट मोदक. वाव, मस्त, एकदम टेस्टी, आतपर्यंत शिजलेला आहे, खूप छान टेस्टी आहे. तर तुम्ही पण बनवा हा मोदक.
तर ह्या चॉकलेट मोदकासाठी मी घेतलेलं आहे एक वाटी पीठ आणि त्यामध्ये थोडं चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. पीठ मी हे चाळून थोडंसं बारीक आहे हे माझं पीठ. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मी गरम कडकडीत तेल टाकलेलं आहे आणि हे तेल आता गरम आहे त्यामुळे चमच्याने फिरवून घेते. त्यानंतर थंड झाल्यावर थोडंसं हाताने मऊ असं करून घेते तेलामध्ये. आणि त्यानंतर बघा, हे जेव्हा याची अशी मूठ तयार होईल तेव्हा समजायचं आपलं कणिक व्यवस्थित पारीसाठी तयार झालेलं आहे. आता त्यानंतर पाणी टाकून मी हे पीठ मळून घेत आहे व्यवस्थित.
पीठ माझं व्यवस्थित मळून झालेलं आहे. आणि हे पीठ कसं मळायचं मोदकचं, तर जास्त टाईट पण नाही आणि आपल्या चपातीसारखं पण नाही, थोडं मिडियम ठेवायचं. त्यामुळे मग आपले जे मोदक आहे ते खुसखुशीत होतात. मी तेल पण टाकलेलं आहे
त्यामुळे ते खुसखुशीत होतील. मी हे पेढे मोदकासाठी सारण म्हणून उपयोग करणार आहे, पण तुम्ही जे आपण पारंपरिक सारण तयार करतो ते तुम्ही करू शकता. माझ्याकडे हे उरलेले पेढे होते त्यामुळे मी सारण याच्यामध्ये बनवणार आहे पेढ्यामध्ये. तुम्ही तुमच्याकडे पेढे नसले तर तुम्ही नक्की आपलं पारंपरिक सारण बनवून असे प्रकारचे मोदक बनवू शकता. जरी मी पेढे वापरून सारण बनवत असेल तरी पण ओल्या नारळाचा चव हा नक्की टाकणार आहे. तर मी हे ओलं नारळ खवून घेतलेलं आहे आणि हे जवळपास अर्धी वाटी नारळाचा खव आहे. आता हे पेढे मी जरा हाताने कुस्करून घेते, बारीक करून घेते, कारण की याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी थोडंसं अर्धा चमचा तूप टाकलेला आहे, पण मी अजिबात गॅस लावलेला नाही हे लक्षात ठेवा, कारण की गॅस आधी लावला तर आपलं पेढ्याचं सारण हे परतू जळू शकतं. आणि नंतर मग मी त्यामध्ये नारळाचा खव टाकला आणि नंतर गॅस लावला आणि अशा प्रकारे अगदी दोन मिनटामध्ये हे परतून घेतलं. जास्त परतायचं नाही, नाहीतर मग खाली ते लागू शकतं. आणि थोडीशी जाड बुडाची कढई घ्यायची हे पेढे परतवताना. अगदी दोन मिनटामध्ये मी गॅस बंद केलेला आहे. खोबरं पण चांगलं भाजल्या गेलेलं आहे, कारण की ते ओलं खोबरं होतं त्याच्यामुळे ते लगेच भाजल्या जातं. अशा प्रकारे इथं माझं हे सगळं परतून झालेलं आहे.
हे सारण मी आता दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतलं आहे थंड व्हायला. हे थंड व्हायला पाहिजे. आता मी हे व्यवस्थित थंड करून घेते आहे. त्यानंतर मग मोदकाची तयारी करू. आपलं हे सारण परतेपर्यंत बघा छान हा पिठाचा गोळा छान नरम झालेला आहे, एकदम मस्त. त्यामुळे खुसखुशीत पारी तयार होईल. आता ह्या सारणामध्ये मी चवीला विलायची पावडर टाकते आहे. विलायची पावडरमुळे मोदकाला छान स्वाद येतो. मी ही विलायची पावडर घरी मार्केटसारखी अगदी बनवलेली आहे, तर तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की जाऊन बघू शकता. ह्या मळलेल्या पिठामधून मी एक चपाती होईल एवढा गोळा घेतलेला आहे आणि हा आता मी लाटून घेणार आहे. ह्या गोळ्याची मी चपातीसारखी एक गोल अशी चपाती करणार आहे. तर बघा मी काय केलं, मी असं थोडंसं मीडियम आकाराचं गोल चपाती लाटून घेतली आणि त्याचे कडा कापून घेतल्या आणि अशा प्रकारे त्याला आकार दिलेला आहे. असे चौकोन चौकोन केलेले आहेत. ही चपाती मी मीडियम जाडीची लाटलेली आहे, पातळ लाटू नये. आपली चपाती लाटेपर्यंत माझं हे सारण मस्तपैकी थंड झालेलं आहे. आता इथून पुढे व्हिडिओ तुम्ही आरामशीर आणि व्यवस्थित बघा. मी आकार कसा दिलाय चॉकलेटचा. तर ह्या चौकोनामध्ये हे सारण टाकलेलं आहे. हे सारण टाकल्यानंतर मी थोडंसं पाणी दोन्ही कडांना लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यातली एक कड ही सारणावर अशी ठेवलेली आहे, त्यावर पण पाणी लावलं आणि त्यानंतर दुसऱ्या साईडची कड पण मी त्याच्यावर दाबून घेतलेली आहे. ही व्यवस्थित दाबून घ्यायची, नाहीतर मग आपला हे चॉकलेट तेलामध्ये फुटू शकतं, तेवढी काळजी घ्यायची. आता काय करायचं, ही सारण भरलेली पारी अशी हातावर घ्यायची आणि दोन्ही साईडला हलकीशी दाबायची, जोरात दाबायची नाही. अशा प्रकारे हे बघा, असं मी एकदम दाबलेलं आहे. आणि मग एक उजवीकडे एक साईड फिरवायची आणि दुसऱ्या भागाची डावीकडे फिरवायची. हे बघा, अशा प्रकारे मी दाबून नंतर मग ठेवून दोन्ही साईडला दाखवल्याप्रमाणे काट्याच्या चमच्याने अगदी हळूवार असा दाब द्यायचा. बघा असा मस्त आकार येतो, किती छान चॉकलेटसारखं दिसत आहे. मी थंबनेलमध्ये ही वस्तू दाखवलेली आहे, तर ह्या वस्तूचा पण वापर, ह्या किसणीचा वापर करून छान डिझाईन आपण चॉकलेटवर आणू शकतो. तर तो पण प्रकार मी दाखवत आहे. अशा प्रकारे ही पारी ह्या किसणीवर ठेवायची आणि थोडी दाबायची, तर त्याच्यामुळे असे हे त्याच्यावर डिझाईन उमटते. आणि त्यानंतर त्यावर असं सारण ठेवायचं आणि सारण ठेवल्यानंतर ती परत आपण जी आधीची पद्धत आहे सेम तशीच वापरून चॉकलेट बनवायचं आणि दुसऱ्या साईडला खूप छान याचा डिझाईन येते. जर ही जर अशी फणी चॉकलेट मुलांना आवडते, त्याच्यामुळे ह्या डिझाईनची पण आपण नक्की चॉकलेट बनवू शकतो. बघा किती छान डिझाईन आलेली आहे. थोडी मेहनत आहे पण काही हरकत नाही जर मुलांना आवडत असेल तर. इथे माझे क्यूट क्यूट असे चॉकलेट मोदक तयार झाले आहेत. आता तळायला मी गॅसवर तेल ठेवलेलं आहे आणि तेल हे तुम्हाला एक टिप सांगते, हे चॉकलेट मोदक तळताना तेल हे एकदम गरम नसलेलं पाहिजे, एकदम कमी तापलेलं पाहिजे. आता हे मी कमी तापलेल्या तेलामध्ये हे चॉकलेट सोडत आहे. थोड्या वेळ चॉकलेट ह्या तेलामध्ये होऊ दिले आणि जेव्हा मी चॉकलेट ह्या तेलामध्ये टाकले होते तर मी थोडा गॅस मीडियम ठेवला, पण टाकायच्या आधी गॅस हा स्लोच पाहिजे चॉकलेट टाकायच्या आधी. इथे मी बघा असं लाल कलरचं पण एक चॉकलेट केलेलं आहे. तुम्ही पण कलर टाकून वेगवेगळ्या रंगाचे चॉकलेट बनवू शकता. इथे झाले माझे हे सगळे तळून, आता दुसरे पण मी तळून घेत आहे त्याच पद्धतीने. थोडंसं मीडियम आणि स्लो करून गॅस तळायचं. पारीमध्ये सारण भरल्यानंतर जर व्यवस्थित आपण दोन्ही कडा दाबल्या तर एकही चॉकलेट फुटलेलं नाही. बघा माझं एकही चॉकलेट फुटलेलं नाही आहे, एकदम व्यवस्थित तळल्या गेलेले आहेत. आपल्या गणपती बाप्पाला दहा दिवसात एकदा तरी हा चॉकलेट मोदक बनवून तुम्ही नैवेद्यामध्ये जरूर दाखवा. शेवटी तर आपण माणसंच तो नैवेद्य खातो, पण सगळे हे चॉकलेट असे मोदक बघून खुश होतील आणि खाणारे पण खुश होतील, बच्चे कंपनी पण खुश होईल. आणि हे सुंदर सुंदर असे मोदक तुम्ही नक्की ह्या वेळेस बनवा आणि बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवा.
चला मग हे टेस्टी टेस्टी चॉकलेट मोदक बाप्पासाठी तयार झाले आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांना शेअर करा.